हवामान अंदाज. आपण महाराष्ट्रातील हवामान अंदाज बघणार आहोत. आज 5 जुलै 2024. आजचा हवामान जर बघितलं, आज <clears throat> संध्याकाळची 7:30 वाजलेले आहेत. अकोला, अमरावती, परतूर, जिंतूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची आज रात्री शक्यता आहे. इकडं कोकण किनारपट्टीला हलक्या ते हलक्या स्वरूपाचा पाऊस रात्री राहील. रत्नागिरी जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज रात्री आहे. उद्याचं वातावरण जर बघितलं 6 तारखेचं, तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अमरावती, नागपूर, वर्धा, अकोला या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस 6 तारखेला होईल. तुरळक ठिकाणी जोरदार सरी पडतील, मात्र जास्त करून हा पाऊस मध्यम स्वरूपाचाच राहील 6 तारखेचा. कोकण किनारपट्टीलाही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही उत्तर दिशेला पाऊस असेल. कन्नड, सिल्लोड इकडेही हलका ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आपल्याला 6 तारखेला दिसते. 7 तारखेचं वातावरण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर पूर्व भागात मध्यम स्वरूपाची पावसाची हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. इकडे बीडमध्ये गेवराई, लातूरलाही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. लातूर, सोलापूर, नांदेड भागात चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला 7 तारखेलाही दिसते. अमरावती, वर्धा, अकोला, नागपूर भागातही मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 7 तारखेलाही अपेक्षित आहे. 8 जुलैचा आपण अंदाज बघणार आहोत. 8 जुलैला पावसाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये आपल्याला वाढताना आपल्याला दिसतंय. इकडे विदर्भ असेल, संपूर्ण विदर्भात आपल्याला मध्यम स्वरूपाचे पावसाची आपल्याला शक्यता 8 तारखेला दिसते. काही ठिकाणी जोरदार पाऊसही आपल्याला दिसेल. इकडे नगर असेल, पुणे, सांगली, सोलापूर, लातूर, नांदेड, इकडे कोकण किनारपट्टी या भागातही छत्रपती संभाजीनगर, जळगाव या जिल्ह्यातही आपल्याला मध्यम स्वरूपाची पावसाची आपल्याला शक्यता आपल्याला 8 तारखेला दिसते. 8 तारखेला पाऊस महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण आपल्याला वाढताना आपल्याला दिसते. नाशिक जिल्ह्यात आपल्याला हलक्या स्वरूपाचाच पाऊस आपल्याला 8 तारखेला दिसेल. हा पाऊस पश्चिमेकडून पूर्वेकडे आपल्याला सरकताना आपल्याला दिसतोय. कोकण किनारपट्टीला जर बघितलं आपल्याला रत्नागिरी, चिपळूण, महड या भागात आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला इथे पडताना आपल्याला दिसेल. मुंबई, कल्याण, ठाणे, पालघर या येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील 9 तारखेला. नाशिक जिल्ह्यातही मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मात्र अहमदनगर जिल्ह्यात आपल्याला चांगला ठिकठिकाणी आपल्याला चांगला पाऊस पडताना दिसेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही 9 तारखेचं वातावरण आपल्याला दिसते. इथे वैजापूर, कन्नड, गंगापूर, सिल्लोड, खुलताबाद, गंगापूर, पैठण या भागातही आपल्याला चांगला पाऊस आपल्याला 9 तारखेला पडताना आपल्याला दिसेल. जळगाव, नंदुरबार, उत्तर महाराष्ट्रामध्येही आपल्याला हा पाऊस चांगला राहील. रात्रीचं वातावरण जर बघितलं तर चाळीसगाव, पाचोरा, मालेगाव, धुळे, कोपरगाव, वैजापूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, इकडं बीड, गेवराई, अहमदनगरचा पूर्वेचा भाग, इकडे कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर, पुणे, इकडे धाराशिव, सोलापूर, लातूर, नांदेड, अकोला, अमरावती, वर्धा या सर्व जिल्ह्यांना आपल्याला मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदारही पाऊस आपल्याला 9 तारखेला दिसेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचाही पाऊस पडताना आपल्याला 9 तारखेला दिसेल. 10 तारखेचं वातावरण आपण बघतोय. 10 तारखेचं वातावरण जर बघितलं, नांदेड जिल्ह्यात चांगला पाऊस आपल्याला 10 तारखेलाही दिसेल. नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली, वाशिम, बीड या जिल्ह्यात आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता 10 तारखेलाही दिसते. इकडे धाराशिव असेल, इकडे सोलापूर, पंढरपूर या भागात आपल्याला चांगला पाऊस आपल्याला पडताना दिसेल. कोकण किनारपट्टी, 11 तारखेचं वातावरण जर बघितलं, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, मुंबई, ठाणे, कल्याण इथेही आपल्याला जोरदार पाऊस आपल्याला 11 तारखेलाही मुंबई, ठाणे, कल्याण, पालघर या भागात चांगला पाऊस पडेल. नाशिक जिल्ह्यातही चांगला पाऊस आपल्याला 11 तारखेलाही दिसणार आहे. इकडे जळगाव असेल, संपूर्ण विदर्भ आपल्याला 11 तारखेला चांगला पाऊस पडताना दिसेल. मध्यम स्वरूपाचा पाऊस, ठिकठिकाणी जोरदार पाऊसही होईल, पण हा पाऊस भाग बदलतच असेल. इकडे मराठवाडा, संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला 11 तारखेलाही पाऊस आपल्याला पावसाळी वातावरण आपल्याला दिसेल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही आपल्याला चांगला पाऊस पडताना आपल्याला 11 तारखेलाही राहील. 12 तारखेचं वातावरण जर बघितलं, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, जळगाव, धुळे, पाचोरा, कोपरगाव, वैजापूर, गंगापूर, कन्नड, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री, जालना, बुलढाणा, परतूर, पैठण, बीड, लातूर संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला 12 तारखेलाही पाऊस चांगला पडताना दिसेल. कोकण किनारपट्टीसह मुंबई, ठाणे, पुणे, कल्याण या भागातही आपल्याला जोरदार पाऊस 12 तारखेला आपल्याला पडताना दिसेल. 12 तारखेचं रात्रीचं वातावरण जर बघितलं तर कोकण किनारपट्टी भागात चांगला जोरदार पावसाची शक्यता आपल्याला 12 तारखेला दिसते. 13 तारखेचं वातावरण जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 13 तारखेलाही राहील. 14 तारखेकडे आपण येतोय. नांदेड, लातूर, सोलापूर, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला चांगला पाऊस पडताना आपल्याला दिसेल. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर जिल्ह्यातही आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना 14 तारखेलाही दिसेल. 16 तारखेचं वातावरण जर बघितलं, कोकण किनारपट्टीसह आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना आपल्याला दिसेल.